यवतमाळ जिल्हा पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. यवतमाळ जिल्हा पोलीस दलातील मोटर वाहन विभागात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःच्याच घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी यवतमाळ शहरातील विठ्ठलवाडी परिसरात सकाळी 9 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. सचिन नारखेडे, राहणार विठ्ठलवाडी, असे आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहे. ते मोटर वाहन विभागात कार्यरत होते. दरम्यान बुधवार दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी घरी कोणी नसताना नारखेडे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच यवतमाळ शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली असून आत्महत्येचं कारण अद्याप कळू शकले नाही.